Vyasanacha ahari गेलोय. व्यसन एक अशी गोष्ट आहे मित्रांनो की जर पत्नीच्या पतीला झालं तर त्यांचा संसार बिघडतो, आईच्या लेकराला झालं तर तो आईचा राहत नाही आणि मित्राला झालं तर तो मित्राचा देखील राहत नाही. एखादा व्यक्ती जर सिगरेट, दारू अशा कोणत्याही गांजा, चरस अशा व्यसनांना आहारी जात आहे, मग अशा वेळेस दैविक मार्गातून काय करावं आपण जाणून घेऊया. अहिल्यानगर काळामाथा तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं एखादा व्यक्ती जर Vyasanacha ahari गेला आहे त्यासाठी आपण कोणता मार्ग केला पाहिजे? सर्वप्रथम सर्व भूतलावरती अधिपती असणारे म्हणजे सांब सदाशिव शंकर, त्यांचे मुख्य गण म्हणजे कालभैरव. प्रत्येक रविवारच्या दिवशी तो व्यक्ती जो व्यसन करतोय तो भैरवाच्या मंदिरामागं ती वस्तू नेऊन पुरवायचं सुरू करायचं. भैरव हे भूतांचे नाथ आहे असं म्हणून अकरा प्रदक्षिणा काळभैरवाच्या मंदिराला व्हायची. अकरा प्रदक्षिणा झाल्यानंतर आपल्याला भगवंताला प्रार्थना करायची की हे भैरवा, मी तुला ही वस्तू अर्पण केली, माझ्या मित्राचं सर्व काही कुशल मंगल झाल्यावरती मी तुझं भराड भरेल व तुझा डवर जो आहे तो तुला अर्पण करेल. महादेवाच्या रूपाला, रुद्राच्या रूपाला म्हणजेच काळभैरवनाथाला इच्छा पूर्ण झाल्यावरती डवर मात्र विसर विसरू नका की अर्पण आपल्याला करायचं आहे. म्हणून डवर म्हणजे डमरू हे आपल्याला अर्पण करण्याचा नवस करायचा आहे. मग तुमच्या इच्छेने तुम्ही करू शकता, सोन्याचा, चांदीचा किंवा जो जसा असतो तसा डमरू जो आहे यथाशक्ती आपल्याला अर्पण करायचा. ओम काली जय भवानी.